चला आहोंना जेवायला देते. मस्त अशी बटाट्याची रस्सा भाजी त्यांना खूप आवडते बरं का. तर बघा आहोंना बटाट्याची भाजी आणि पोळी आणि सकाळी नाश्त्यासाठी मुगाची उसळ बनवली होती ती. चला त्यांना आता जेवायला देते मी. आणि हे बघा कांदा लिंबू मस्त उसळ. तर जेवण करता येते आता. कशी झाली भाजी? छान झाली ना?
छान झाली, छान झाली.
या मस्त तुम्ही पण जेवायला. नमस्कार मैत्रिणींनो आणि माझ्या भावा बहिणींनो, तर आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे उकडलेल्या बटाट्याची रेसिपी. ही उकडलेल्या बटाट्याची अगदी सोप्यात सोपी आगळी वेगळी भाजी ही. तर याची रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता मे महिना चालू आहे आणि प्रत्येक म्हणजे घरामध्ये स्त्री माहेरी जाते, लहान मुलांना मामाच्या घरी जावं लागतं, कुठं फिरायला न्यावं लागतं, वर्षातून एकदाच त्या बिचाऱ्यांना जायला भेटतं. तर माझ्या भावांना जरी भाजी करायची वेळ आली घरात किंवा आता आपली बायको नाही आहे तर आपण काय भाजी करायची, तर ही रेसिपी नक्की बघा आणि नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. ही भाजी करताना काय करायचं, एक बटाटा आहे ना असा बाजूला ठेवायचा आणि मग आहे ना हे बघा याला नाही चाकू लागत वेळी लागत, हातानंच हे बटाटे असे मस्त कुस करायचे. हे बघा असे लहान मोठे तुकडे करून घ्यायचे असे हातानंच मस्त. काहीच म्हणजे एकदम सोप्यात सोपी शिकवते मी तुम्हाला भाजी आणि टेस्टी पण खूप लागते, खूप मस्त लागते भाजी. हे बघा मी हा लसूण हातावर चोळून घेतला आहे, गावठी लसूण आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही लसूण घ्यायचा थोडासा. आणि कधी पण भाजीला लसूण थोडा जास्तच घालायचा. मी मोठी एक कांडी घेतली आहे आणि असा कुटून घ्यायचा मस्त खलबत्त्यामध्ये, किंवा तुम्ही पळपाटावर बारीक करून घ्या किंवा मिक्सरला करून घ्या, तुमच्या इथं जे साधन असेल त्यांनी करून घ्या. बघा मोहरी टाकली आहे, तडतड करते आहे, आता जिरे टाकले आणि आता हा कुटलेला लसूण टाकायचा आपल्याला, मस्त असं तेलात टाकायचा तेल. आणि कुटून लसूण टाकलं ना भाजीला खूप खूप टेस्टी येते बरं का, खूप छान लागते भाजी. आणि कढीपत्ता टाकायचा. तर हे बघा हिंग टाकला आहे, हळद टाकली आहे, मिरची टाकली एक चमचा, आपल्या घरातला काळा मसाला टाकला अर्धा चमचा, तुमच्याकडे जो मसाला असेल तो टाका. कांदा लसूण मसाला टाकला बघा अर्धा चमचा आणि हे बटाटे टाकून द्यायचे असे आणि मस्त असं परतून घ्यायचे. थोडेफार मोठे राहिले असेल तर चमच्यानं बारीक करून घ्यायचे.
बघा काय झक्कास दिसती भाजी, किती म्हणजे सुंदर आणि मस्त पण दिसते आणि खूप टेस्टी पण लागेल. मीठ टाकली तर झाली भाजी तयार आहे. तुम्हाला जर बटाट्याची चटणी खायची असेल अशी करून तर तुम्ही चटणी खाऊ शकता किंवा रस्सा भाजी करू शकता. रस्सा भाजीचीच रेसिपी मी तुम्हाला दाखवते, पण तुम्हाला नसेल जर रस्सा भाजी खायची तर चटणी पण करून खा. आणि तुम्हाला तुमच्याकडं समजा अवेलेबल मसाले नसले ना तर फक्त लाल मिरची जरी टाकली ना, पण लसूण टाकायचा कुटून, कढीपत्ता टाकायचा, अगदी कोथिंबीर वगैरे काहीही नसलं तरी चालेल. हे बघा चवीपुरतं मीठ मस्त आता परतून झालं. याच्यामध्ये पाणी टाकायचं, तुम्हाला लागेल तेवढं टाका. तुमच्याकडं तुम्ही 2 माणसं घरात असेल तर त्याच पद्धतीने पाणी टाका, 4 असेल तर तुम्ही तुमच्या भाजीच्या म्हणजे तुमच्या माणसांच्या अंदाजानं पाणी टाका. बघा काय दिसतीये भाजी, किती छान. बघा किती सुंदर भाजी दिसतीये. हो हो थांबा थांबा, तुम्हाला वाटत असेल ही पाण्यावानी दिसती, पातळ दिसती, पण खूप टेस्टी आहे. थांबा आपण याला घट्ट करू. हे पण मी एकदम सोप्या पद्धतीने ट्रिक दाखवते तुम्हाला भाजी घट्ट कशी करायची. तर आता आपण हा बटाटा ठेवलेला आहे, तर हा कुस्करून घ्यायचा मस्त. थोडंसं पाणी घालायचं याच्यात आणि मग असं कुस्करायचं हातानं. अजून थोडंसं पाणी टाकलं, मस्त अशी या बटाट्याची पेस्ट बनवून घ्यायची. आधी हातानं चुरायचं, नंतर मस्त असं थोडंसं पाणी टाकून चमच्याने हे करून घ्यायचं असं मस्त. इतकी छान झाली नाही भाजी, इतकी मस्त तर्री भाजी, उकडलेल्या बटाट्याची मस्त तरी भाजी. बघा एकदम लग्नातल्या भाजीसारखी झाली, लग्नातल्या पंक्तीची भाजी. बघा मला तसं वाटतं लगेच खाऊन घ्यावं, खूप छान झाली. किती सुंदर झाली बघा, किती तरी पण आली मस्त आणि खूप छान. बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर किंवा भात भाजी खूप खूप छान लागते बरं का. आणि नक्की मैत्रिणींनी करा आणि भावा बहिणींनी करा. बायको माहेरी गेलेली असेल तर नक्की भाजीची रेसिपी करा, ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला भाजी आवडली तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि भाजी आवडली तर कमेंट नक्की करा. आणि ना कमी गॅसवर उकळू द्यायची बरं का भाजी, कधी पण कोणतीही भाजी असो, तुम्ही ना एकदम गॅसची म्हणजे फ्लेम लो ठेवली ना तर त्या भाजीला टेस्ट पण खूप येते आणि तरी पण जात नाही भाजीची. आणि खूप असा फुल गॅस केला ना तर तरी पण जाती आणि भाजी पण चांगली होत नाही. आणि हा माझा अनुभव आहे, आता तुमचा अनुभव तुम्हाला माहिती, तर कारण तुम्ही बोलाल का आमच्या पण भाज्या छान होत्या, पण तुम्ही नक्की कमी गॅसवर भाजी करून बघा, तुम्हाला नक्की माझं म्हणणं पटेल.
बघा भाजी तयार झाली. बघा किती छान भाजी झाली आहे, मस्त. आणि खूप पातळ पण नाही, काही नाही, खूप छान झाली आहे. आणि तरी पण खूप आली बघा. या सगळ्यांनी बटाट्याची भाजी खायला मस्त बटाट्याची भाजी, पोळी, कांदा, मस्त या सगळ्यांनी जेवण करायला. बाय. तर आता मला घेते जेवायला वाढून. हे बघा किती छान अशी घट्ट झाली भाजी. बघा शेंगदाणे वगैरे काहीच नाही आहे. किती छान पण दिसतीये मस्त. या सगळ्यांनी जेवण करायला. मी पण जेवण करायला घेतलं आहे. तर मस्त असं या जेवण करायला. मी पण खाते. कशी झाली भाजी सांगते. मस्त एक नंबर झाली, खूप छान. या जेवायला.